मी दिनेश अनारसे, समन्वयक, BP Patil Junior College of Science, Pimpalgaon. 10वीचा result लागला. तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी तुमच्या प्रामाणिक मेहनतीच्या जोरावर बोर्डाच्या परीक्षेत भरघोस यश मिळवलं. तुमच्या सर्वांचे, सर्व पालकांचे आणि तुम्हाला मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांचे मनापासून हार्दिक अभिनंदन. काही विद्यार्थ्यांनी खूप छान मार्क्स मिळवले, काही विद्यार्थ्यांना अपेक्षेपेक्षा थोडे कमी मिळाले, परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो की 10वीला किती मार्क्स मिळाले हे महत्वाचे नसून यापुढे तुम्ही किती जिद्दीने मेहनत कराल, तुमचे पुढील भविष्य यावर ठरेल. मित्रांनो, समाजातील महान व्यक्ती जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की बहुतांश व्यक्ती या ग्रामीण भागातूनच पुढे आलेल्या आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड टॅलेंट असते, परंतु योग्य मार्गदर्शनाअभावी हे विद्यार्थी मागे पडतात. याच हेतूने 2017मध्ये late BP Patil junior कॉलेजची स्थापना झाली आणि आपल्या कॉलेजच्या माध्यमातून गेल्या 7 वर्षात पिंपळगाव सारख्या ग्रामीण भागातील असंख्य विद्यार्थी शहरी भागातील विद्यार्थ्यांच्या बरोबरीने JEE, NEET, NATA, CET मध्ये प्रचंड यश मिळवित आहेत. याचा आम्हाला आणि संपूर्ण परिसराला सार्थ अभिमान आहे. मी सर्व पालक विद्यार्थ्यांना आवाहन करतो की आपण सुद्धा BP Patil कॉलेजमध्ये एकदा येऊन जरूर भेट द्या. येथील शिस्त, येथील शिकवणारे फॅकल्टी, परिसर अभ्यासाला निश्चितच प्रेरणा देतील असं पूरक वातावरण. कॉलेजबद्दल संपूर्ण माहिती घ्यावी आणि विश्वासाने येथे ॲडमिशन घेऊन आपल्या भविष्यास गवसणी घालावी. धन्यवाद.